नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की पावसामुळं अनेक मैदान कॅन्सल होत आहेत, काही मैदान होत आहेत, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ देखील पडत नाहीत. त्याच अनुषंगाने आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो म्हणजे उद्या एक भव्य दिव्य असं पेटनाकाकरांचं एम एम नानांचं एम एम नानाच्या आयोजनात एक मैदान पार पडणार आहे मित्रांनो. पेटनाकांचं उद्या मैदान सहा तारखेला, ते मैदान आज होतं पाच तारखेला, पण पावसाच्या पाऊस असल्यामुळे मैदान उद्यावर ढकललं आणि उद्या अमरापूर फाटीवर हे मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. कारण पेटनाक्यामध्ये काळी माती असल्यामुळे फाटीवर तिथे चिखल झालेला आहे, त्यामुळं आपल्याला अमरापूर फाटीवर हे मैदान पार पडणार आहे. त्यामुळे सर्व गाडा मालकांनी अमरापूर फाटीवर ज्यांनी ज्यांनी नोंद केली त्यांनी उपस्थित राहावं आणि मैदानात शोभा वाढवावी. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे या अमरापूर मैदानामध्ये जे मैदान होणार आहे या मैदानात पेटनाकाकरांचं यात तीन टॉपच्या नंदीचे पैरे आपण जाणून घेणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तो म्हणजे चिमण्या, ज्या बैलाची विक्रमी खरेदी झाली असा चिमण्या, त्याचबरोबर मित्रांनो संभाजीनगरकरांचा शाकीरबायांचा राजा, त्याचबरोबर आपला सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर यांचे पैरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण सर्वप्रथम सांगणार आहे ज्या जोडीनं राजा सम्राटनं जे अखंड महाराष्ट्र गाजवला असा राजाचा पायरा कोण. तर मित्रांनो उद्या आपल्याला राजा आणि कळंबीकरांचा शंभू ही जोडी आपल्याला उद्या या पेटनाकांच्या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर या दोन्ही नंदींना उद्याच्या मैदानासाठी मनपूर्वक शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका चिमण्याचा पायरा नक्की कोणासोबत आहे. चिमणा हा टॉपचा नंदी आहे मित्रांनो, ज्या बैलाची दहशत आता चालू आहे सध्याला त्याचा चिमण्या. तर मित्रांनो चिमण्याचा पायरा आहे जी जोडी ए वन जोडी म्हणून बोललं जातं असा घोटकरांचा सर्जा, घोटकरांचा सर्जा आणि चिमण्या आपल्याला उद्या शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. घोटकरांचा सर्जा देखील खूप दिवसानंतर तीन फेऱ्याच्या मैदानात उपस्थित होणार आहे मित्रांनो आणि ही जोडी आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो विठ्ठल नानाचा तेजाबाई, विठ्ठल नानाचा तेजाबाई असेल, भुंगा असेल, ही दोन्ही नंदी उद्या या मैदानात शंभर टक्के आपल्याला उपस्थित राहताना पाहायला मिळणार आहे. आणि उद्या माझ्या माहितीनुसार, मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या आपल्याला विठ्ठल नानाचा तेजा आणि तेजा आणि भुंगा ही जोडी एकत्र पळताना आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. कारण जेव्हा भुंगा घाटावर येतो तेव्हा नक्कीच भुंगा दंगा घालून जातो आणि उद्या देखील सज्ज झालेला आहे.
राहिला प्रश्न आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर. बकासुरचा पायरा मित्रांनो कोणालाच कन्फर्म माहीत नसतो, पण सूत्राच्या माहितीनुसार आणि आता सर्वत्र चर्चा देखील चालू आहे बकासुरचा पायऱ्याची. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार उद्या बकासुरचा पायरा पुसेगाव हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी तो म्हणजे रोमन. रोमन उद्या आपल्याला बकासूरसोबत सूत्राच्या माहितीनुसार पळण्याची शक्यता आहे मित्रांनो. नक्कीच ही गाडी जर पळाली तर नक्कीच गाडी एक नंबर शंभर टक्के करू शकते, कारण दोन्ही नंदी टॉपचे आहेत आणि ठाम बैल आहेत, त्यामुळे शंभर टक्के जोडी एक नंबर करू शकते. तर या सर्व नंदींना उद्याच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो. या मैदानाचे लॉट उद्या ठीक दहा वाजता काढले जातील. नक्कीच कोणकोणत्या गटात पळतील याची देखील अपडेट तुमच्यापर्यंत आपण पोहोचवू. धन्यवाद.